हे लता, इकडे वर.
काय इकडे इकडे? काम पडलं माझ्या आलं.
अगं, रोज रोज काम, थकत नाही का ग तू? थोडं बसा, गप्पा मारा नवऱ्यासोबत.
आज बरी कदर येऊ राहिली बायकोची.
मग कोणाची? मला तुझी नाही येणार तर?
बरं ते जाऊ द्या, काम काय ते सांगा, नका मस्का लावू.
अगं, मी म्हणलं जर लयच काम करते तू, बसा निवांत मायापाशी येऊन गप्पा मारा दोन गोष्टी.
गोड बोलून स्वयंपाक नाही होणार, स्वयंपाक तर मलाच करावा लागणार आहे, मदतीला कोण नाही येणार.
अगं ते झालं, पण मग स्वयंपाकाचं काय आणायचं काय नाही, मला मंडीत जायचं होतं, काही आहे का तुझ्याकडे?
मी माझं बघून घेते भाजीपाल्याचं, तुमचं सांगा, तुमचं काय अडकलं ते.
अगं, मी चाललो होतो मंडीमध्ये, म्हणलं 500 रुपये तू दिले असते तर मी भाजीपाला घेऊन आलो असतो.
तरीच म्हणलं एवढी कशी कदर येऊ राहिली बायकोची.
आता तू चांगलं सांगितलं, मी चाललोच होतो, म्हणलं घेऊन यावं.
त्या 500 रुपयामध्ये पाच वस्तू तर येतील घरी.
आणि आणि ना बाबा, आता तू म्हणल्यावर आणणारच आहे तू पैसे दिल्यावर.
आणि ते कोण पी?
ते मग जाता जाता मी ऍडजस्ट करून घेईल तेवढ्यात.
मी ऍडजस्ट करून घेते भाजीपाल्याचं, मी जाते उद्या, काही नका आणू भाजीपाला, तुम्ही फुटाणे खा. म्हणतो भाजीपाला आण.
या या असं आहे, ज्याचं कला बरं आणि ते म्हणतं मग केलं बरं.